वाघाच्या हल्ल्यात तीन महिलांचा मृत्यू, गावकऱ्यांमध्ये घबराट. वाघाच्या हल्ल्यात तीन महिलांचा मृत्यू झाला तर एक महिला गंभीर जखमी झाली. ही घटना सिंदेवाही वनपरिक्षेत्राजवळील मेंढपाळ गावातील जंगलात घडली. मृत महिला तेंदूची पाने गोळा करण्यासाठी जंगलात गेल्या असता वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. वाघाने एकाच वेळी तीन जणांना ठार केल्याची आणि एकाला जखमी केल्याची ही पहिलीच घटना आहे, अशी माहिती वन्यजीव अधिकाऱ्याने दिली. या हल्ल्यानंतर गावात दहशत निर्माण झाली असून वाघाला जेरबंद करण्याची मागणी केली जात आहे. कांताबाई चौधरी वयवर्ष पंचावन्न, त्यांची सून शुभांगी चौधरी वयवर्ष तीस आणि सारिका शेंडे वयवर्ष पन्नास अशी वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या महिलांची नावे आहेत. सिंदेवाहीपासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या डोणगाव बीटच्या कंपार्टमेंट क्रमांक तेराशे पंचावन्नमध्ये या महिलांचे मृतदेह आढळले. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी जवळच्या रुग्णालयात पाठवले आणि जखमी महिलेला रुग्णालयात दाखल केले. या घटनेची तपासणी करण्यासाठी वनविभाग परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे पाहत आहे. तसेच नागरिकांना जंगल परिसरात जाऊ नये असेही आवाहन करण्यात आले. वन विभागाने मृतांच्या कुटुंबियांना तात्काळ मदत जाहीर केली आहे. या घटनेवर स्थानिक आमदार आणि माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली. या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या महिलांच्या मृत्यूची जबाबदारी कोणाला तरी घ्यावी लागेल. आम्ही वारंवार या वाघांना दुसऱ्या ठिकाणी पाठवण्याची मागणी केली, परंतु अधिकाऱ्यांनी आमची विनंती गांभीर्याने घेतली नाही, असा आरोप त्यांनी केला.